श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 155, महाराजांच्या उपासनेला महाराजांचा आशीर्वाद, भाग 2, मूर्तीच्या रूपात महाराजांचं येणं. जय गजानन. अध्यात्म मार्गात आपली व्यक्तिगत साधना कुणाला सांगू नये. शांतपणे एकांतात साधना करीत असावे असा संकेत आहे. मात्र उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. या मंत्राप्रमाणे चालायचं असेल, अर्थात सामूहिक उपासनेला वाढवायचं असेल तर सामूहिक नामजप व्हावा, सद्गुरूंनी प्रसन्न व्हावं, या विश्वाचं कल्याण करावं, त्यासाठी उपासकांनी सद्गुरूंना आळवावं. अशा विचारांनी व्यक्तीनं समूहाला द्यावं, समूहाकडून व्यक्तीनं घ्यावं. एकमेकांच्या सहवासाने भक्तीचा मळा फुलवावा आणि भक्ती मार्गावर चालत राहावं. असो, मागील भागात म्हटल्याप्रमाणे सामूहिक उपासनेच्या शुभारंभासाठी महाराजांनी अध्यात्म, भावना आणि व्यवहार यांची सांगड घालून मुहूर्त काढून दिला. एकादशी गुरुवार 1 जानेवारी 2015. त्या दिवशी सामूहिक उपासना सुरू झाली. उपासनेचं शुद्ध बीज, पेरणीचा शुभ मुहूर्त, त्यामुळे महाराजांच्या आशीर्वादानं उपासकांची संख्या वाढू लागली. वेगवेगळ्या ठिकाणी उपासकांनी उपासना सुरू करण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे उपासना केंद्रांची संख्या वाढीस लागली. उपासनेतील 5 मिनिटांच्या मौनात मागे तानपुरा छेडला जातो आहे. उपासक आत्मचिंतन करीत महाराजांची संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहे. या सगळ्यातून नामजपाची सवय लागून उपासकांना लहान सहान अनुभव प्राप्त होऊ लागले. उपासनेमुळे मनाला शांती मिळते हा अनुभव येऊ लागला. दर एकादशीला उपासना म्हणजे महिन्यात 2 एकादशींना, शिवाय प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, ऋषीपंचमीला विशेष उपासना, महाराजांचा नामजप असा क्रम सुरू झाला. शेगावहून आलेल्या त्या फोटोसमोर उपासना होत होती. महाराजांचा उपासनेला आशीर्वाद आहे अशी जाणीव उपासकांना होत होती. उपासनेला 1.25 वर्ष पूर्ण झालं आणि कदाचित महाराजांनी सर्व उपासकांना आश्चर्याचा, आनंदाचा सुखद धक्का देण्याचं ठरवलं.
मूर्तीच्या रूपात अचानक महाराज उपासनेला उपस्थित झालेत. 1 जानेवारी 2015ला उपासनेला प्रारंभ झाला. एप्रिल 2016 म्हणजे उपासनेला बरोबर 1.25 वर्ष पूर्ण झालं होतं. 13 एप्रिल 2016 बुधवार रात्री 8:30 वाजताच्या सुमारास एक गृहस्थ अचानक घरी आलेत. गजानन विजय ग्रंथ पारायणाच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना पाहिल्यामुळे तोंड ओळख होती. सतीश बल्लाळ त्यांचं नाव. हे कसे काय आले बुवा, असा प्रश्न साहजिकच मनात उभा राहिला ना. त्यांच्यासमोर बसून नमस्कार बोला असं मी म्हटलं. त्यावर त्यांनी मला सरळ प्रश्न केला, मंदिरात शोभून दिसेल अशी गजानन महाराजांची संगमरवरी मूर्ती आहे, ती तुम्ही ठेवून घ्याल का? त्यांनी काय विचारलं यावर माझा विश्वासच बसेना. मी आता आवाज दिला, ज्योती हे बघ, हे काय म्हणतायत. ही बाहेर आली. त्यांनी पुन्हा तोच प्रश्न केला. मी हिच्याकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं, कारण मूर्ती आली म्हणजे रोज पूजा, स्वच्छता, देखरेख सर्व आलं. शिवाय नेमकं ते काय विचारत आहेत, मूर्ती कुठली, कशी, अनेक प्रश्न होते. आम्ही त्यांना म्हटलं, तुम्ही एकदा नीट काय ते समजावून सांगा ना, मग आपण त्यावर विचार करू. त्यावर ते बोलू लागले, इथे जवळच माझी साळी राहते, मनीषा बडकस. तिच्या सासूबाई श्रीमती उषाताई बडकस, त्या गजानन महाराजांच्या भक्त आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांच्या मनात एक विचार होता की जवळच जे हनुमान मंदिर आहे ना, त्या मंदिरात जर गजानन महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली तर गजानन महाराज भक्तांना तर आनंद होईलच, शिवाय मंदिरासाठी पण ते चांगलं होईल. मागील मार्च महिन्यात आम्ही म्हणजे मनीषा, तिचा मुलगा अभिषेक, उमा मावशी, मी व सौ असे आम्ही गाडी करून शेगावला गेलो. तिथून अनायसे मोठी गाडी होतीच म्हणून एक ठिकाणाहून खास निवड करून गजानन महाराजांची मूर्ती आम्ही घेऊन आलो. आल्यावर आत्मविश्वासाने ही गोष्ट उषा मावशींनी मंदिराच्या विश्वस्त मंडळींना कानावर घातली. पण त्यांनी मूर्ती स्वीकारण्यास चक्क नकार दिला. त्यांनी त्यांना म्हटलं, मी स्थापनेचा तसेच कार्यक्रमाचाही खर्च करण्यास तयार आहे. तरीही त्यांनी मूर्ती स्वीकारण्यास चक्क नकार दिला.
त्यामुळे मावशींच्या मनावर खूप ओझं आलं. मग त्यांनी अन्य काही ठिकाणी विचारून पाहिलं, पण नाही. मूर्ती पॅक बंद अवस्थेत घरीच आहे. रोज रात्री त्या रडवेलं होऊन महाराजांना एकच प्रश्न विचारतात, महाराज, माझं काही चुकलं का? का माझी परीक्षा घेत आहात? काल रात्री त्यांना महाराजांनी प्रेरणा दिली, वेलणकरांकडे विचार, म्हणून मी त्यांच्यातर्फे विचारतो आहे. त्यांचं हे सर्व ऐकून मी मनात समजलो, ही महाराजांची योजना दिसते आहे. त्यांना मी विचारलं, मूर्ती एकदम छान आहे ना? कारण मला त्याविषयी काहीच कल्पना नाही. मी घरी आल्यावरच ती पाहणार. त्या मूर्तीसमोर उपासना व्हावी ही महाराजांची इच्छा दिसते आहे. मी कालनिर्णयवर नजर फिरवली आणि महाराजांची लीला पाहून दंग झालो. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. नुसता गुरुवार नाही तर गुरुपुष्यामृत योग होता. दुपारी 2:30 पासून गुरुपुष्य सुरू होणार म्हणून मी त्यांना म्हटलं, ठीक आहे, मी उद्या 2:30 ते 3च्या दरम्यान मूर्ती स्वीकारण्यासाठी येतो. दुसरे दिवशी मूर्तिरूपात महाराज घरी आलेत. सुंदर आणि आकर्षक मूर्ती पाहून मन प्रसन्न होतं. आल्या दिवशीच महाराजांनी अनुभव दिला. संध्याकाळी मूर्तीसमोर आरती करण्याचं ठरलं. म्हटलं पुढे उपासना हॉलमध्ये रीतसर संगमरवर बैठक करून स्थापना करू, पण आज संध्याकाळी आरती उषा मावशींच्या उपस्थितीत करू, म्हणजे त्यांना समाधान होईल. बाकी कुणाला मुद्दाम बोलवायचं नाही, येतील त्यांचा योग. त्या संध्याकाळी 18 ते 20 लोक आरतीला आले. पुढे हे रूप अधिक विस्तारित होणार याची ती नांदी होती. नंतर पुढे महाराजांसाठी सुंदर संगमरवरी देव्हारा वजा बैठक तयार होऊन महाराज त्यावर विराजमान झालेत. हे सर्व उमा मावशींनी पाहिलं. आज त्या गोष्टीला 6 वर्षे झालीत. काही वर्षांपूर्वी उमा मावशी गजानन महाराजांच्या चरणी लीन झाल्या, पण जाण्यापूर्वी त्यांना महाराजांनी जाणीव करून दिली की जे झालं ते योग्यच होतं. महाराजांची इच्छाच सर्वांसाठी आनंददायी ठरणार होती. मूर्तिरूपात महाराज प्रकट झालेत आणि उपासनेला एक वेगळीच गती त्यांनी प्राप्त करून दिली. अविश्वसनीय अशा गोष्टी त्यांनी उपासना केंद्राकडून घडवून आणल्यात. चातुर्मास नामजप ही महाराजांचीच योजना. चातुर्मास नामजप समर्पण सोहळ्यात स्थानिक हॉलमध्ये एक वर्षी शेगावच्या पारायण सभागृहाचं प्रतिदृश्य, तर एक वर्षी शेगाव येथील समाधी मंदिर हॉलमध्ये उभारण्यात आलं होतं. तेव्हा भक्तगण भारावून गेले होते.
अगदी श्रीजिकान विश्रांती स्थान, बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर, ती गादी, ते लोड, तो विणेकरी, तो चामर ढाळणारा, नंतर समाधी मंदिरातील जवळपास तशीच मूर्ती, बाजूला धर्मध्वज, पाण्याचा तांब्या, पादुका, सर्व जवळपास तसंच. दर्शनास आलेले भक्त संभ्रमात होते की आपण हॉलमध्ये आहोत की शेगावला. सर्व दृश्य पाहून ते डोळ्यात भरून घेण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न होता. सर्व गजानन महाराजांचीच कृपा. मागील 6 वर्षे महाराजांनी सातत्याने चातुर्मास नामजप करवून घेतला. देशभरातून आणि बाहेरूनही एकूण 500 कोटीच्या घरात जप महाराजांच्या चरणी समर्पित झाला. नामजपाच्या काळात महाराजांनी काही विलक्षण अनुभव उपासकांना प्राप्त करून दिलेत. 2 वर्षांपासून तर महाराज एका वेगळ्या रूपात उपासनेसाठी आलेत. त्या रूपाविषयी जाणून घेऊया पुढील भागात. तोपर्यंत तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे डॉक्टर जयंत वेलणकर यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.